मुलांच्या आवडीचा पॅन केक जर आपण बाजारातून प्रीमिक्स विकत न आणता घरच्या घरी प्रीमिक्स तयार करून दिला तर तो अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार स्पंजी तयार होतो. इथे तुम्ही याचा टेक्स्चर बघू शकता, अगदी हलका फुलका आणि जाळीदार असा हा आपला पॅन केक बनवून तयार झालेला आहे. तर हा पॅन केक तयार करण्यासाठी फार वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात हा पॅन केक बनवून तयार होतो. तर याचं प्रीमिक्स कसं तयार करायचं आणि पॅन केक आपल्याला कशा पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत टिप्स अँड ट्रिक्ससहित सांगितलेली आहे. आता हे प्रीमिक्स तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी मैदा घ्यायचा आहे. 1 वाटी मैद्यासाठी आपण अर्धी वाटी इथे साखर घेतलेली आहे. पिठी साखर न घेता आपण इथे अख्खीच साखर वापरलेली आहे. सोबतच यामध्ये आपण पाव वाटी इतकी कोको पावडर घालून घ्यायची, 1 टीस्पून इतकी बेकिंग पावडर आणि पाव टीस्पून इतका बेकिंग सोडा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यासोबतच आपल्याला फ्लेवरसाठी यामध्ये 1 टीस्पून म्हणजे 1 छोटा चमचा व्हॅनिला इसेन्स घालून घ्यायचा आहे आणि हे मिक्सरमधून अगदी बारीक होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं प्रीमिक्स तयार झालं की आपण यामधलं अर्धी वाटी प्रीमिक्स एका भांड्यात काढून घ्यायचं. यामध्ये अर्धा टीस्पूनपेक्षा कमी तेल घालायचं आहे. सोबतच अर्धी वाटी आपण दूध घेतलेलं आहे. आता थोडं थोडं दूध घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर आपण एकदम दूध घातलं तर याच्या गुठळ्या तयार होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण थोडं थोडं दूध घालून याचं बॅटर तयार करून घेतलं की ते एकसारखं तयार होतं. आता इथे आपण हे बॅटर तयार करत असताना दुधाचा वापर केलेला आहे, तुम्ही इथे पाणी देखील वापरू शकता. त्यासोबतच यामध्ये आपण थोडंसं तेल घातलेलं आहे, ज्यामुळे हा पॅन केक अगदी मऊ लुसलुशीत राहतो आणि अजिबात कोरडा देखील पडत नाही. त्यामुळे थंड झाल्यावर देखील हा पॅन केक खाताना घशाला कोरड पडली जात नाही आणि पॅन केक आहे तसाच मऊ लुसलुशीत राहतो. आता या प्रकारे बॅटर तयार झालं की तवा किंवा पॅन आपल्याला मध्यम आचेवर सुरुवातीला गरम करून घ्यायचा आहे. इथे मी तव्याचा वापर केलेला आहे, तुम्ही पॅनमध्ये देखील हा पॅन केक तयार करून घेऊ शकता. शक्यतो पॅनकेक तयार करत असताना नॉनस्टिकच्या तव्याचा वापर करावा, म्हणजे पॅनकेक अगदी व्यवस्थित तयार होतो आणि तो तव्याला अजिबात चिटकला जात नाही. जर नॉनस्टिकचा तवा नसेल तर जो नॉर्मल तवा आहे त्यावर थोडंसं तेल चोळून घ्यायचं आणि याच पद्धतीने पॅनकेक तयार करून घ्यायचा आहे. पॅनकेक शिजवून घेत असताना किंवा तयार करून घेत असताना तो मंद आचेवरच छान असा शिजवून घ्यायचा, म्हणजे त्याला छान जाळी पडली जाते आणि तो तयार झाल्यानंतर खाली बसला जात नाही आणि अगदी तसाच मऊ लुसलुशीत राहतो.
तर इथे तुम्ही बघू शकता, मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार घरच्या घरी प्रीमिक्स तयार करून आपला हा पॅनकेक तयार झालेला आहे. इथे आज आपण चॉकलेट पॅन केक तयार केलेला आहे. जर तुम्हाला चॉकलेट पॅन केक नको असेल तर कोको पावडर न घालता देखील तुम्ही हे प्रीमिक्स तयार करून घेऊ शकता. हे तयार केलेलं प्रीमिक्स तुम्ही 6 ते 7 महिने हवाबंद डब्यात ठेवून वापरू शकता किंवा जरी तुम्ही हे फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात ठेवलं तरी देखील वर्षभर हे टिकून राहतं आणि अजिबात खराब देखील होत नाही. तयार पॅनकेक हे आपण चॉकलेट सॉससोबत किंवा चॉकलेट सिरपसोबत या प्रकारे गार्निश करून सर्व करू शकतो. हे तुम्ही एखाद्या आईस्क्रीमसोबत देखील सर्व करू शकता. इथे मी चॉकलेट सिरपनी हे गार्निश केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि मऊ लुसलुशीत असा आपला पॅनकेक बनवून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आज आपण अगदी 5 मिनिटात प्रीमिक्स तयार करून हा मऊ लुसलुशीत जाळीदार पॅनकेक तयार केलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा.